LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आंधळी येथे महेंद्र लाड यांच्या हस्ते सिंचन विहीर भूमिपूजन समारंभ. आंधळी गावात 15 विहिरींना मंजुरी. पलूस तालुक्यातील आंधळी गावातील शेतकऱ्यांसाठी तब्बल 15 सिंचन विहिरींना मंजुरी मिळाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या मनरेगा विभागामार्फत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून आंधळी गावातील शेतकऱ्यांच्या हितासाठी नवीन सिंचन विहिरींचं 18 प्रस्ताव पलूस पंचायत समितीकडे पाठवण्यात आले होते. त्यातील 15 प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे. आंधळी गावचे प्रगतशील शेतकरी बाळकृष्ण पाटील यांच्या नवीन सिंचन विहिरीचं भूमिपूजन महेंद्र लाड यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी शेतकरी बाळकृष्ण पाटील म्हणाले, 15 विहिरींची मंजुरी मिळवण्याचं व शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्याचं सर्वश्रेय महेंद्र लाड यांना जात आहे. यावेळी महेंद्र लाड यांचा पुष्पगुच्छ देऊन विजय पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पलूस पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अरविंद माने, विस्तार अधिकारी खाडेसाहेब, APO Mahajan, ग्रामविकास अधिकारी श्रीमती सुरेखा पवार, ग्राम रोजगार सहाय्यक बजरंग जाधव, सरपंच अमित चव्हाण, उपसरपंच अक्षय पवार, विजय पवार, अर्जुन माने, अभिजित माने, सचिन कोळेकर, अशोकराव कदम, प्रकाश माने, उपसरपंच माणिक माने, हसन शिकलगार, राहुल माने उपस्थित होते.